देशातील कानाकोपऱ्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व गुन्हेगारी वृत्तांचा सडेतोड आणि रोखठोक आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच एबी न्यूज मराठी लाईव्ह. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
चिखली झोले बाबा संस्थानला 3 कोटीचा निधी मंजूर. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र चिखली येथील संत झोलेबाबा संस्थानच्या विकासासाठी तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत 3 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर झाला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक Amol Patankar, अवर सचिव मंत्रालय मुंबई यांच्या प्रयत्नाने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील श्री क्षेत्र चिखली येथील संत झोलेबाबा संस्थानला 3 कोटी, श्री क्षेत्र कोंडोली येथील पितांबर महाराज संस्थानला 3 कोटी, तराळा येथील शंभुशेष महाराज संस्थानला 5 कोटी, जगदंबा देवी संस्थान डोंगरखेडाला 5 कोटी याप्रमाणे एकूण 16 कोटी निधी रुपयाचा भरीव निधी मंजूर झाला आहे. त्याचबरोबर राज्याच्या पर्यटन विकास कार्यक्रमातून 1.5 कोटी एवढा निधी कोंडोली येथील पितांबर महाराज संस्थान विकासासाठी मंजूर केला होता. जिल्ह्यातील देवस्थानला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाल्याने या देवस्थानच्या विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. आमचे मित्र Amol Patankar साहेब, अवर सचिव मंत्रालय मुंबई व उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांचे शासकीय स्वीय सहाय्यक यांच्या प्रयत्नाने आज राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी वाशिम जिल्ह्यातील श्री क्षेत्र कोंडोली येथील पितांबर महाराज संस्थानला रुपये 3 कोटीचा निधी, शंभुशेष महाराज तराळा 5 कोटी, जगदंबा देवी संस्थान डोंगरखेडा 5 कोटी व संत झोलेबाबा संस्थान चिखली शेलू बाजार 3 कोटी निधी तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमातून निधी मंजूर केला आहे. आदरणीय फडणवीस साहेबांनी याआधी सुद्धा राज्याच्या पर्यटन विकास कार्यक्रमातून रुपये 1.5 कोटी एवढा निधी कोंडोलीकरिता मंजूर केला होता. आदरणीय फडणवीस साहेबांना हे तीर्थक्षेत्र तथा पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित करायचे आहे. त्यासाठी त्यांनी दिलेला भरघोस निधी व आशीर्वाद वाशिम जिल्हावासीय कधीच विसरणार नाही. वाशिम जिल्ह्यात आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमातून खालीलप्रमाणे निधी आज उपलब्ध करून दिला. पितांबर महाराज संस्थान कोंडोली, तालुका मानोरा 3 कोटी, शंभुशेष महाराज संस्थान तराळा, तालुका मंगरुळनाथ 5 कोटी, जगदंबा देवी संस्थान गिंभा, तालुका मंगळूरनाथ 5 कोटी, संत झोलेबाबा संस्थान चिखली, तालुका मंगळूरनाथ 3 कोटी असे एकूण 16 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल धन्यवाद. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व Amol Patankar यांचे धन्यवाद. एबी न्यूज मराठीकरिता मंगळूरपीर तालुका प्रतिनिधी विश्वास कुटे.